सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही साखरेचा हार पाहताय किती छान झालेला आहे एकसारखा. तर तो आज कसा करायचा ते पाहूयात. तर अप्पे पात्र घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक दोरा सेट करायचा. ही पूर्वतयारी अगोदरच करायची, नंतर खूप गडबड होते. तर पाक करण्यासाठी एक पातेला घेतलेला आहे, त्या पातेल्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे आपल्याला. ठीक आहे, साखर घातल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली साखरही ओली होईल आणि पाक पण छान असा व्यवस्थित होईल. ठीक आहे, तर अर्धी वाटी साखर घातल्यानंतर सतत सतत मिक्स करायचं आहे, ढवळत राहायचं आहे साखर विरघळेपर्यंत. तर गुढीपाडव्याला ह्या साखरेच्या गाठी लागतातच. त्याचबरोबर गुढीपाडवा झाल्यानंतर गौरी तीज असते किंवा चैत्रा गौर बसते, चैत्रा गौरीलाही हा हार प्रसाद म्हणून लागतोच. तर अशा पद्धतीने पूर्ण साखर विरघळाय विरघळू द्यायची आहे. छान उकळी येईपर्यंत थोडासा मिडियम गॅस करायचा, खूप मोठा नाही करायचा, खूप बारीक नाही, मिडियम गॅस करायचा, सतत मिक्स करायचं. साखर विरघळली अशा पद्धतीने उकळी आली की एक दोन चमचे दूध घालायचं आहे. दूध घातल्याने काय होते, आपला पाक पांढरा शुभ्र होईल, ती जी मळी असते ना ती मळी पण त्याच्यावरती निघून जाईल. तर ही जो उकळतोय ना भाग तो असा सावकाश असा चमच्याने काढून घ्यायचा. ही आहे मळी. फक्त वर वरचा जो उकळता भाग आहे ना तो सावकाश सावकाश काढायचा, खरडून घ्यायचा नाही, नाही तर पाक पण येईल त्याच्याबरोबर. सावकाश घ्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये जी काळपटपणा असतो ती मळी असते. स्वच्छ असं हे पाक तयार होतं मळी निघाली की. जर तुम्ही मळी नाही ना काढली तर जो तुम्ही जो हार करताय त्या साखरेच्या गाठी ज्या करतात त्या काळपट होतील, पांढऱ्या शुभ्र अशा होणार नाहीत. त्यामुळं मळी काढणं हे गरजेचं आहे. तर सावकाश पद्धतीने मळी काढून घ्यायची, अशा पद्धतीने होता येईल तेवढी काढून घ्यायची, जेवढी जास्त शक्य होईल तेवढी, फक्त वरची वरची आणि तर तळाचा भाग घेताल. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, सगळी साखर विरघळली आहे, बऱ्यापैकी आपण यातली मळी काढलेली आहे. तर बघू शकता आता पाक झालाय का ते चेक करूया. इथे एक मोठा चमचा घेतलाय पसरत, त्याच्यात आपण पाक ओतूया. अजिबात झालेला नाही, पाहू शकता काहीच झाले नाही, कारण तो पसरतोय. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे, म्हणजे पाक असा टाकला ना आपण चमच्यावरती तर तो असा सेट झाला पाहिजे, सरकला नाही पाहिजे इकडे तिकडे. पण दहा पंधरा मिनटं परत उकळवायचं, परत चमच्यात घ्यायचं आणि चेक करायचं, तो अजिबात सरकलेला नाही, सेट झालेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता इथे पाऊण चमचा मी सोडा घालत आहे, घरी जो असतो ना खाण्याचा सोडा तो घालत आहे, त्याच्याऐवजी तुम्ही इनोही घालू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पाहू शकता अशा पद्धतीने फेस यायला सुरुवात होते, म्हणजे आपला पाक आता तयार झालेला आहे. आता ही प्रोसेस फास्ट करायची आहे तुम्हाला. इथे सावकाश, कारण पाक गरम आहे त्यामुळे व्यवस्थित टाकायचं, टाकताना सावकाश टाकायचं. अशा पद्धतीने सगळ्या ज्या वाट्यात ना आप्पे पॅनच्या त्याच्यात व्यवस्थित सेट करायचा. अशा पद्धतीने सगळ्या भांड्यात मी साखरेचा पाक घालून घेते आहे, म्हणजे व्यवस्थित असं सेट होईल. इथे जर थोडासा जर वेळ गेला किंवा तुम्ही पाक तयार करून ठेवला आणि ही तयारी करायला लागला दोरा किंवा आप्पे पात्र किंवा ताट, तर तोपर्यंत आपला पाक एकदम कडक होईल आणि त्याची साखरच तयार होईल. दहा पंधरा मिनटं, एक जवळजवळ अर्धा तास अर्धा तास लागतो हे सेट व्हायला. अर्ध्या तासानंतर पाहू शकता तयार झालेला आहे. जो पाक पाकाचे टिपके पडले होते ना, हे बघा त्याचंसुद्धा किती छान गोळी झालेली आहे. तर हा काढ काढून घेऊया आपण. अर्ध्या तासानंतर चमचा घ्यायचा, चमच्याची जी उलटी साईड असते त्यांनी सावकाश करता, थोडंसं इथं प्रेस करावं लागतं कारण तो चिकटलेला असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित सगळा काढून घ्यायचा आहे. हे बघा निघतो, सहज निघतो, पण थोडं तुम्हाला वाटतं हा चिकटला आहे, ती सावकाश प्रोसेस सावकाश करायची. अशा पद्धतीने सगळ्या काढून घेऊया आपण गाठी. बघा किती छान निघालेल्या आहेत, तळाला अजिबातही बिलकुल चिकटलेल्या नाही आहेत. आपण तूपही लावलेलं नाही आहे, तूप लावलेलं सुद्धा नाही. अशा पद्धतीने ह्या गाठी घरच्या घरी तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.